बीडमध्ये पुन्हा रक्तरंजित थरार. भाजपा लोकसभा बूथ विस्तारकाची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या आणि अशा प्रकारचं संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणापासनं beed जिल्ह्यातील अनेक प्रकार हे चर्चेत आहेत. सातत्यानं beed चर्चेत आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या कारणासाठी ते चर्चेत येत आहे. कधी राख माफिया असतील, तर कधी वाळू माफिया असतील, तर कुठं खुनाचा प्रयत्न असेल, कुठं अपहरण असेल किंवा त्या ठिकाणी जेलमध्ये मारामाऱ्या असतील, अशा वेगवेगळ्या कारणावरून या ठिकाणी beed जिल्हा हा कायमच चर्चेत राहिलेला आहे. आणि पुन्हा एकदा बीडच्या माजलगाव शहरामध्ये हा भयानक थरार या ठिकाणी घडलेला आहे. तर beed जिल्ह्यातील खुनाचं सत्र, चर्चेचं सत्र थांबायचं नावच घेत नाही. दिवसेंदिवस या घटनामध्ये वाढ होत आहे. लोकांना कायद्याचा धाक राहिलेला आहे की नाही अशी शंका घ्यायला जागा आहे. या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी सार्वजनिक स्वरूपामध्ये दिसत आहेत. तर अतिशय हा गंभीर प्रकार या ठिकाणी आहे. आणि हा जो कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे, पूर्ण वेळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचारक आणि प्रशिक्षित हा कार्यकर्ता होता. अगदी लोकसभेचा विस्तारक हे अत्यंत महत्त्वाचं मानाचं पद जिल्ह्यामध्ये या कार्यकर्त्याकडे होतं. अतिशय सामान्य घरातील हा व्यक्ती आहे आणि त्याची या ठिकाणी दिवसा ढवळ्या हत्या करण्यात आलेली आहे. शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आडवं पाडून सत्तूर्ण त्याच्यावर सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. आणि या घटनेनंतर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. मारेकरी आणि हा मयत हे एकाच तालुक्याचे आहेत. मयताच्या गावातील मुलगी ही आरोपीला या ठिकाणी देण्यात आली होती, म्हणजे त्याचं सासर हे या व्यक्तीचं गाव या ठिकाणी होतं. तर हा मयत बाबासाहेब aage आणि आरोपी हा नारायण फपाळ, तर हे दोघे दोन्हीही माजलगाव तालुक्याचे. बाबा aage हा किट्याड गावचा रहिवासी, तर नारायण फपाळ हा बेलोरा या गावचा रहिवासी. आणि यांचे नातेसंबंध होते आपसात आणि या नारायण फपाळ यांचे सासरे हे बाबासाहेब aage यांच्या शेजारी राहत होते. ह्या या हत्येनंतर मारेकरी नारायण फपाळ हा स्वतःहून police station ला हजर झालेला आहे आणि हा खून कशावरून झाला याची दोन कारणं प्रामुख्यानं पुढे येत आहेत. एक म्हणजे अनैतिक संबंधातून खून झाल्याचं सांगण्यात येतंय, तर दुसरी बाजू अशीही चर्चिली जाती की बाबा aage हा अतिशय स्वच्छ चारित्र्याचा व्यक्ती होता आणि <clears throat> Narayan aage Narayan फपाळ हा त्या ठिकाणी दारू पित होता. दारू पिऊन तो पत्नीला मारहाण करायचा आणि एक दोन वेळेस म्हणजे या पत्नीच्या म्हणजे <clears throat> या फपाळकडे हा नारायण aage हा बाबासाहेब aage मध्यस्थी करण्यासाठी गेला आणि या संशयातून म्हणजे त्याला एक वेगळ्याच प्रकारचा संशय आला की काय असंही म्हणायला वाव आहे. तर या संशयातून आणि एक दोन वेळेस police station पर्यंत यापूर्वी हे प्रकरण गेलं होतं, त्यावेळेस सुद्धा बाबा aage यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मुलीला माहेरी सोडलं त्यावेळेस किंवा तो नांदायला नेत नव्हता त्यावेळेसही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. तर एका संशयाच्या नजरेतून बाबा आगेचा खून झालाय की काय असं म्हणायला वाव आहे. तर सत्य काय हे तपासांती बाहेरच येईल. मात्र या घटनेमुळं पुन्हा beed जिल्हा चर्चेत आलेला आहे आणि अशा प्रकारचा हा रक्तरंजित थरार या ठिकाणी आहे. तर हा बाबा aage हा भारतीय जनता पक्षाचा लोकसभेचा विस्तारक किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाचा तो प्रमुख या ठिकाणी होता. <clears throat> जिल्ह्यातले अनेक महत्त्वाचे कार्य कार्यक्रम त्याच्या अखत्यारीमध्ये होत होते. पंकजाताईंच्या अत्यंत जवळचा होता, बावनकुळेंच्या अत्यंत तो जवळचा होता. अगदी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा म्हणजे तो जवळून ओळखत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेस हा aage म्हणजे भाजपाचा लोकसभा विस्तारक असल्यानं त्याला शपथविधी समारोहासाठी विस्तारक म्हणून खास विमानानं जाण्या येण्याची व्यवस्था पंतप्रधान कार्यालयातून करण्यात आलेली होती. हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्णवेळ आणि प्रशिक्षित कार्यकर्ता होता. अगदी वर्ष वर्ष त्यानं राष्ट्रीय स्वर स्वयंसेवक संघाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. अत्यंत शांत, संयमी, अभ्यासू अशा प्रकारचं त्याचं व्यक्तिमत्व होतं आणि आता भाजपाच्या तालुकाध्यक्षपदाच्या शर्यतीत त्याचं नाव आघाडीवर होतं. राज्यातल्या अनेक मंत्र्याशी त्याचे चांगले संबंध होते आणि अत्यंत मैत्रीपूर्ण स्नेह आणि स्नेहाचे संबंध होते. दोनच दिवसापूर्वी माजलगावला राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर या ठिकाणी आल्या होत्या. तर बोर्डीकर यांचा दौरा यशस्वी करण्याचं नियोजन सुद्धा या ठिकाणी ह्या बाबा आगे याच्याकडे होतं. आणि ज्यावेळेस हा नारायण फापाळ त्याला मारत होता त्यावेळेस एक गंभीर घटना समोर आलेली आहे. लोकांनी बग्याची भूमिका घेतलेली आहे, व्हिडिओ शूटिंग काढण्यात धन्यता मानलेली आहे आणि या गंभीर मानसिकतेची या ठिकाणी चर्चा होत आहे. हा हल्ला होत असताना कुणीही मदतीला धावलेलं नाही. जर मदतीला धावलं असतं तर बाबा आगे हा वाचला असता. मात्र दुर्दैवाची बाब आहे की त्याला वाचवायला कोणी पुढे आले नाही आणि हल्ला होत असताना आजूबाजूला पन्नास ते साठ लोक या ठिकाणी होते आणि त्यांनी खिशातून मोबाईल काढले आणि व्हिडिओ काढण्यामध्ये धन्यता मानली. आरोपी तिथून गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी बगे हे व्हिडिओ काढण्यातच व्यस्त होते. कुणीही त्याला हॉस्पिटलमध्ये उचलून घेऊन जाण्याची तसदी घेतली जात नाही. भाजपा कार्यालयामध्ये ही घटना घडण्यापूर्वी बाचाबाची झालेली आहे. ही घटना घटना घडण्यापूर्वी वीस मिनिट अगोदर माजलगाव शहराच्या या तालुका भाजपा कार्यालयामध्ये हा या ठिकाणी नारायण फापाळ त्या ठिकाणी गेला होता. त्यावेळी हा फा आरोपी फापाळ आणि मयत बाबा आगे यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यावेळेस उपस्थित लोकांनी तिथंच वाद सोडवत या ठिकाणी फापाळा तेथून घालून दिलं होतं. मात्र फापाळ हा ते सत्तूर जे कोयत्यासारखं आहे धारदार शस्त्र ते लपून त्या ठिकाणी तो दबा धरून बसला होता. तेथेच या डॉक्टर उर्णे यांच्या गल्लीमध्ये तो दबा धरून बसला होता आणि जसा बाबा आगे हा भाजपा कार्यालयातून बाहेर पडला तसाच आरोपी फापाळ त्याच्या मागे सत्तूर घेऊन लागला आणि जीव वाचवण्यासाठी बाबा आगे हा शर्मा यांच्या घरात शिरण्याचा प्रयत्न करत असतानाच आरोपीनं त्याच्यावर सत्तूरनं वार केले आणि बाबा आगे खाली पडला, रक्ताच्या थारोळ्यात पडला. अगदी इतके वार तो करत राहिला, सोळा सतरा वार त्यांनी केले. खाली निश्चित पडल्यानंतर सुद्धा आरोपी त्याच्यावर वारच करत राहिला आणि त्यात बाबा आगे याचा जागेवरच या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना आहे. एक अतिशय चांगला कार्यकर्ता या ठिकाणी गेलेला आहे. आता हा हा खून संशयातून झाला की काय आहे हे तथ्य बाहेर येईल. मात्र पुन्हा या ठिकाणी beed जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी चर्चेचा मुद्दा बनलेला आहे.